नमस्कार, मी विजय फंगाळ. आमच्या VITHU MAULI FILM CREATION मेहकरच्या वतीनं तसेच डॉक्टर श्रीकृष्ण राऊत लिखित, त्याचप्रमाणे आमचे गुरु प्राध्यापक डॉक्टर हर्षवर्धन मानकर सर, अकोला यांनी संगीतबद्ध आणि गायन केलेले, तसेच मी स्वतः दिग्दर्शन केलेले झेंडा रोवला क्रांतीचा हे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त गाणं जे आम्ही 7 तारखेला लॉन्च केलं होतं, तर त्या गाण्याला रसिक प्रेक्षकांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. अतिशय सगळ्या लोकांनी त्या गाण्याला शेअर केलं आणि VITHU MAULI FILM CREATIONच्या आणखी एका प्रोजेक्टला तुम्ही सर्वांनी सुपरहिट केलं. त्याबद्दल मी सर्व रसिक प्रेक्षक मायबापांचे आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे आणखीन नवीन नवीन प्रोजेक्ट आपल्यासमोर येतील, त्यालाही आपण असाच भरभरून प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.